नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर आज आपण एका नवीन जाहिरातीबद्दल माहिती पाहणार आहोत. भरती निघालेली आहे, तर जे जे विद्यार्थी अप्लाय करू इच्छितात किंवा या या पोस्टमध्ये जर तुमचं क्वालिफिकेशन असेल तर छान प्रकारे तुम्ही अप्लाय करू शकता. वेतन वगैरे चांगल्या प्रकारे आहे. तर सविस्तर माहिती पाहण्याअगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर आपल्याकडे फक्त शंभर रुपयामध्ये तुम्हाला नोट्स प्रोव्हाइड करण्याची मोहीम किंवा एक प्रकारची तयारी आमच्या टीमने केलेली आहे. तर कोणत्या एक्झामला तुम्ही अप्लाय केलं असेल तर अवश्य विचारपूस करा की या या पदाच्या नोट्स वगैरे आहेत का म्हणून. खाली नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा. पहा या ठिकाणी. आणि सर्वप्रथम ही भरती कॉन्ट्रॅक्ट लेवलची आहे, ठाणे महानगरपालिकेचीच आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर ही आरोग्य विभागाच्या टाईपची भरती आहे. त्यामुळे जे इतरत्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी स्किप केला तरी चालेल मित्रांनो. पहा, ही कंत्राटी तत्वावरची भरती आहे. जवळपास एकशे एकोणऐंशी म्हणजे सहा महिन्याकरिता या ठिकाणी तुमची नियुक्ती किंवा निवड केली जाणार आहे, जे की सरळ इंटरव्ह्यूद्वारे तुमची निवड करण्यात येणार आहे. याच्यामध्ये पहिलं शस्त्रक्रिया सहाय्यक आहे. अर्हता आणि अनुभव या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. अनुभव वगैरे नसेल तर तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही आहे. त्यामुळे आत्ता तुम्ही या ठिकाणी कोणत्याही ठिकाणी जॉब वगैरे करत नसाल किंवा जर तुमच्या ठिकाणी अर्हता वगैरे अनुभव वगैरे लागत असेल तर आत्तापासून तुम्ही जॉब वगैरे करा, अनुभव प्रमाणपत्र काढून घ्या. तर शस्त्रक्रिया सहाय्यकच्या जागा पंधरा आहेत, वीस हजार महिना पगार आहे आणि त्यानंतर मुलाखत वगैरे तुमची डायरेक्ट इंटरव्ह्यू आहे, इंटरव्ह्यूद्वारे निवड आहे, अशा पद्धतीची आहे. आणि त्यानंतर पुढे पहा या ठिकाणी न्हावी, न्हावीच्या दोन जागा आहेत, ज्या ठिकाणी दहावी पास असणं आवश्यक आहे आणि बार्बर म्हणून काम करणं किंवा तीन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. यालासुद्धा वीस हजार पगार आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला तुमचा इंटरव्ह्यू होईल. त्यानंतर ड्रेसर, ड्रेसर या ठिकाणी पाहून घ्या. या ठिकाणी सव्वीस तारखेलाच तुमचा इंटरव्ह्यू, वीस हजार म्हणजे same to same as it is आहे. तर सगळी जी माहिती आहे ती या पी डी एफमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. फक्त संवर्ग जागा सांगतो. वार्ड बॉय आहे, दवाखाना आया आहेत सतरा आणि त्यानंतर पोस्टमॉर्टम अटेंडंट, त्यानंतर मॉर्क्युरी अटेंडंट. तर अशा पद्धतीच्या या जागा आहेत. ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी अप्लाय करा अवश्य. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. बाकी भेटूयात पुढच्या जाहिरातीमध्ये. अशाच प्रकारच्या भरत्या जेवढ्या काही निघत असतात त्या सर्व तुमच्यापर्यंत पोहोचविणं आमच्या चॅनलचा उद्देश आहे. त्यामुळे सबस्क्राईब केलं असेल करून घ्या. येत्या काळामध्ये सर्व जाहिराती तुम्हाला पाहायला मिळतील मित्रांनो. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.